काल दिनांक दहा ऑक्टोबर रोजी सकल ओबीसी समाज महामोर्चा संपन्न. अंजनगाव सुर्जी शहरामधून शहरातील ओबीसी भटके विमुक्त समाज बांधव, बारा बलुतेदार मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण देण्यात अ, देण्याचा महाराष्ट्र शासनाने काढलेला दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जो जी आर आहे तो रद्द करण्यासाठी ओबीसी आरक्षण अबाधित ठेवण्याकरिता नागपूर येथे दहा ऑक्टोबरला सकल ओबीसी महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये अमरावती जिल्ह्यात अ, जिल्ह्याचा सहभाग नोंदण्याकरिता ओबीसी नेते प्रवीण पेटकर यांच्या नेतृत्वाकरता नेतृत्वाच्या माध्यमातून कार्यकर्ते जे आहेत ते नागपूर येथे गेले होते. आणि यावेळी प्रवीण पेटकर यांनी जे आहे ते सहारा समाचारशी बोलताना काय सांगितलं ते बघूयात. तत्पूर्वी प्रवीण पेटकर यांच्यासोबत जे आहेत ते ललित ढेपे, सोबतच चंद्रशेखर देशमुख, सूरज पवार, संजय वाघुळे, गजानन नायडकर, प्रकाश देशमुख, अनिल वरेकर, शुभम बाळापुरे, गजानन चांदूरकर, विलास हाडोळे, विठ्ठल पकाले, अमोल हाडोळे आदी उपस्थित होते.
तुमचं काय दोन सप्टेंबरच्या जियाबद्दल तुमचं
आहे? मराठ्यांना दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, त्यानंतर ई एस डब्ल्यूचं आरक्षण दिलं आहे, तरी हे ओबीसीमध्ये येण्याचं का धाडस करत आहेत? ओबीसी मध्ये यांना आरक्षण का पाहिजे? तर यांना या मरा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या संस्थेमध्ये ओबीसीमधून उभं राहता येत नाही. त्यामुळे हे ओबीसीच्या या ज्या गरिबाचं आरक्षण आहे, जे आमचे बांधव गरीब आहेत, गोसावी आहेत, न्हावी आहेत, धोबी आहेत, अशा या गरीब समाजाच्या आरक्षणामध्ये हे ये- येत पाहत आहेत आणि महाराष्ट्र शासनाने यांना मागच्या दरवाजामधून या आरक्षणामध्ये, ओबीसीच्या आरक्षणामध्ये घातलेला आहे. म्हणून हा दोन सप्टेंबरचा जो निर्णय आहे हा महाराष्ट्र शासनाने रद्द करावा, यासाठी नागपूर येथे आज महामोर्चा निघालेला आहे. संपूर्ण विदर्भातील ओबीसी बांधव आज या मोर्चाला हजर आहे. लाखोच्या संख्येनं या ओबीसी मोर्चामध्ये ओबीसी बांधव सहभागी झालेला आहे. आम्ही इशारा देतो की महाराष्ट्र शासनाने त्वरित हा जी आर रद्द करावा, नाहीतर या संपूर्ण महाराष्ट्रभर याच प्रकारे आंदोलन केला जाईल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ओबीसीचं ओम या मुंबईमध्ये ओबीसी येत्या दिवाळीनंतर धडक देणार आहे. पूर्ण ओबीसी जाम या मुंबई ओबीसी जाम करणार आहे. हा इशारा आम्ही या शासनाला देतो. धन्यवाद. ओबीसी की बात करेगा. दोन सप्टेंबरचा जी आर, दोन सप्टेंबरचा जी आर.
कॅमेरामन विशाल वाटसमी, संजय वाघुळे.
ओबीसी की बात करेगा, ओबीसी की बात करेगा. एकच पर्व, एकच पर्व.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.